जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी सुक्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. मित्रांनो, जागा निघालेल्या आहेत, फॉर्म भरायलाही सुरुवात झालेली आहे. कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत आणि त्या जागांचं कास्ट वाईज डिवायडेशन काय केलेलं आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे, व्हिडिओ आवडत असेल लाईक करायचे, माहिती महत्त्वपूर्ण आहे असं वाटत असेल शेअर करायचं आहे. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Satara जिल्ह्यामध्ये पोलीस शिपाई भरती 1 मार्च 2024 ला जी जाहिरात आली होती, किती पदांची जाहिरात आहे तर 196 रिक्त पदांची जाहिरात आलेली आहे. पोलीस शिपाई पदांसाठी Satara मध्ये 196 पद रिक्त आहेत. तर ते 196 पदांचं कास्ट वाईज डिवायडेशन काय आहे ते आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, चला सगळ्यात पहिले आपण पाहूया अनुसूचित जाती म्हणजे SC, अनुसूचित जमाती ST, VJ अ म्हणजे NTA, VJNT A, त्याच्यानंतर NTB, NTC, NTD, विमाप्र म्हणजे विशेष मागास प्रवर्ग, इमाव म्हणजे इतर मागास प्रवर्ग, OBC caste, त्याच्यानंतर SEBC Maratha समाज, EWS आणि अराखीव अशा टोटल 196 पदांचं डिवायडेशन आहे. सगळ्यात पहिला आपण पाहणार आहोत सर्वसाधारणसाठी कशा पद्धतीने केलेले आहे जागांची तरतूद. ठीक आहे, चलो तर पाहूयात आपण. सर्वसाधारण SC साठी 11 जागा आहेत, ST साठी 7 जागा आहेत, NTA 2 जागा, NTB 4, NTC 1, NTD 5 जागा आहेत. विशेष मागास प्रवर्ग म्हणजे SBC साठी 5 जागा आहेत, OBC साठी तब्बल 20 जागा आहेत, SEBC साठी 2 जागा आहेत, EWS 2 अशा एकूण 59 जागांचं डिवायडेशन आहे. महिला प्रवर्गासाठी SC caste साठी 11 जागा आहेत, ST साठी 10 जागा आहेत, VJNTA साठी 4, NTB 4, NTC 3, NTD 2 जागा आहेत, SBC साठी 3 जागा आहेत, OBC साठी 19 जागा आहेत, SEBC साठी 2 जागा आहेत, EWS साठी 1 जागा आहे आणि अराखीव साठी जागाच नाहीयेत महिलांसाठी. ओके, खेळाडू जर फॉर्म भरत असाल तर प्रमाणपत्र हवंय प्रत्येकाला, एव्हाना कळालं असेल. ओके, खेळाडू असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल, माजी सैनिक असेल, अंशकालीन पदवीधर पोलीस वाले, जे काही असेल प्रत्येकाचं डॉक्युमेंट तुमच्याकडे हवाय, त्याच्याशिवाय तुम्ही त्याच्यामध्ये फॉर्म नाही भरू शकत. ओके, खेळाडूसाठी टोटल जागा आहेत आपल्याकडे 10, त्यांचं डिवायडेशन पाहूयात आपण. SC caste साठी 2 जागा, ST साठी 2 जागा आहेत, NTA 1, NTB 1, NTC 3 जागा आहेत आणि त्याच्यानंतर फक्त OBC ला अजून 3 जागा आहेत. ओके, भूकंपग्रस्त SC एकच जागा आहे, ST साठी पण एकच जागा आहे, OBC साठी पण एकच जागा आहे. ठीक आहे, आणि अशा एकूण फक्त 3 जागांचं डिवायडेशन आहे. ओके, त्याच्यानंतर जाऊयात आपण माजी सैनिक जे कोणी आहेत, माजी सैनिकांसाठी टोटल जागा 31 आहेत. 31 जागांचं डिवायडेशन काय केलेलं आहे, SC Caste साठी 6 जागा, ST साठी 5, NTA 2, NTB 2, NTC 2 जागा आहेत, NTD 1 जागा आहे. त्याच्यानंतर SBC साठी 1 जागा आहे, OBC साठी 10 जागा आहेत, SEBC साठी 1 जागा, EWS साठी 1 जागा, अशा 31 जागा माजी सैनिकांसाठी टोटल आहेत. जे कोणी अंशकालीन पदवीधर असतील, SC 2 जागा, ST 2 जागा, NTA 1 जागा, NTB 1, NTC 1 जागा आहे, OBC साठी 3 जागा आहेत, अशा टोटल 10 जागा. पोलीस पाल्य जे कोणी असतील त्यांच्यासाठी SC 1 जागा आहे, ST 1 जागा आहे, OBC साठी 2 जागा आहेत, अशा टोटल 4 जागा आहेत. गृहरक्षक दल SC 2, ST 2 जागा, NTA 1, NTB 1, NTC 1 जागा, त्याच्यानंतर डायरेक्ट OBC साठी 3 जागा आहेत. अशा टोटल 10 जागा साताऱ्यामध्ये गृहरक्षक दलासाठी आहेत. अनाथांचं जर बघायला गेलात तर सेम आहे सगळीकडे की रिक्त पदांच्या 1% इतकी जागा फक्त अनाथ विद्यार्थ्यांसाठी आहे. ठीक आहे, तर ही होती Satara जिल्ह्यामध्ये जेवढ्या जागा म्हणजे 196 पदं जी निघालेली आहेत ती पदं कास्ट वाईज डिवायडेशन. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचे, माहिती महत्त्वपूर्ण असेल पुढे शेअर करायची आहे आणि अजून असा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यावर हवाय ते मला ऑफलाईन कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरायचा आहे, घाई करायची नाही. Wish you all the best. Jai Hind.